गावातली तरुण मंडळी, तरुण मंडळी जेवण वाढण्यासाठी सज्ज. आणि आमच्या गोट्यांना तुम्हाला काय बोलायचं आहे? पाऊस आलाय दमभर. तर काय गलास? दाल भात गलास नाही आणलास दाल नेवाला सुकी भाजी.
महिला भगिनींना विनंती करतो की यानंतर आपल्याला ताटं घासण्यासाठी
डबा भरून घरा पाहिजे, देशील काय? त्यावरती एकदम शिस्तबद्ध पद्धतीने स्वतःचा ताट उचलून चाललेले आहेत मंडळी.
आम्ही 2 वाजल्यापासून महाप्रसाद बनवण्याची तयारीला लागलेलो.
कमीत कमी 2,000 ते 2,500 लोक इथून महाप्रसादाचा सेवन करून घेऊन जातात.
तीन ताटा जेवलास? तीन ताटा आहे बघा, चार ताटा कहर केला कहर.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी कोळी युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nishant Patil Edits. आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे श्रावणी सोमवारामधला पहिला सोमवार आणि या श्रावणामध्ये 4 सोमवार आहेत. तर चारही सोमवार आपल्या कळंबुसरे गावाच्या शिव मंदिरात मोठा सोहळा असतो. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती सगळे दिवस म्हणजे सगळे सोमवार तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही बॅक साईडला बघत असाल तर आपला शिव मंदिर आहे आणि गर्दी बघू शकता, सकाळपासून दुपारी संध्याकाळीपर्यंत लोकांची, भाविकांची गर्दी असते दर्शनासाठी. संध्याकाळी त्याच्यामध्ये महाभोजनाचा म्हणजे महाप्रसादाचा पण आयोजन केलेलं असतं. हरिपाठ असतो, कीर्तन असतो, असे बरेच त्याच्यामध्ये प्रोग्राम्स आहेत. तर नक्की तुम्हाला जर वेळ भेटला तर नक्की आमच्या मंदिरात येऊन तुम्ही भेट द्या. तर चला वेळ न घालवता ब्लॉगला सुरुवात करूया. तोपर्यंत व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आणि अशा नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.
मित्रांनो बघा, मंदिरामध्ये भाविकांची गर्दी झालेली आहे.
हे बघा मित्रांनो, वहिनी प्रसाद वगैरे वाटतंय मस्तपैकी खिचडी आणि केळं आणि चहाचा आयोजन केलेलं आहे.
नमस्कार, मी संजय म्हात्रे, कळंबुसरे ग्रामस्थांतर्फे आपल्या सर्वांचे शिवमंदिरामध्ये स्वागत करत आहे. गेली 5 वर्ष सातत्याने श्रावणी सोमवार निमित्त कळंबुसरे ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी श्रावणी सोमवार महोत्सव हा साजरा करण्यात येत आहे. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर पूर्ण शिवपीठ असून ह्याच्या गाभाऱ्यामध्ये, शिवमंदिरामध्ये जो गाभारा आहे त्या गाभाऱ्यामध्ये शिवलिंग, बाजूला काळभैरव, त्याच्या बाजूला हे हनुमंतराय आणि गाभाऱ्यामध्ये तुम्हाला जे नंदीश्वर आहे, नंदी आहे, तो गाभाऱ्यात कुठेही भारतामध्ये आढळणार नाही. पण ह्या शिवमंदिरामध्ये तुम्हाला गाभाऱ्यात तुम्हाला जे नंदी आहे तो सापडेल. हे पूर्ण शिवपीठाच्या उत्तर दिशेला भूतांचा राजा वेताळ याचं स्थान आहे. पूर्ण शिवपीठ यासाठी की या ठिकाणी कार्तिक महिन्यामध्ये कार्तिक महाराजांचं दर्शन घेण्यासाठी या शिवमंदिरामध्ये येत असतं आणि कार्तिक महिन्यामध्ये या इथे तीर्थ आहे, या तीर्थामध्ये स्नान करून कार्तिक महिन्यामध्ये या ठिकाणी शिवाची उपासना करण्यासाठी पूर्वीच्या काळी श्रीमद जीवनमुक्त स्वामी, सद्गुरू श्री परमानंद स्वामी, सद्गुरू गोपाल काका, सद्गुरू गगनगिरी महाराज, सद्गुरू श्रीपाद महाराज या सर्व संत मंडळी, सद्गुरू धर्मानंद महाराज या ठिकाणी तपसाधना केली. हे पूर्ण शिवपीठ असून हे शिवमंदिर अतिशय प्राचीन आहे. या शिवमंदिराचं प्राचीनत्व इतकं आहे की या शिवमंदिराच्या बाजूला जे झाड आहे, 3 उंबर, वड आणि पिंपळ ह्या कुठेच तुम्हाला आढळणार आहे. या ठिकाणी गुप्त स्वरूपात जे नवनाथाचं स्थान आहे, नवनाथांची लोक, नवनाथांचे साधू लोक या मंदिरामध्ये यायचे आणि लोकांना दीक्षा द्यायचे. नाथांची तपोभूमी आणि नाथांची दीक्षाभूमी असून हे मंदिर अतिशय प्राचीन तर आहेत. आणि या मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक भक्ताला त्याची प्रचिती आलेली आहे की या मंदिरामध्ये केलेले नवस हे पूर्णतः स्वतः. आणि म्हणूनच या मंदिरामध्ये जे महाशिवरात्रीचा महोत्सव असतो त्या काळामध्ये अनेक लोक आपले नवस पूर्ततेसाठी या मंदिरामध्ये येत असतात. या वेळेला एक योग असा आलेला आहे की 100 वर्ष महाशिवरात्रीला होत आहेत. महाशिवरात्रीचा उत्सव आहे, तो उत्सव साजरा करतो त्याला 100 वर्ष पूर्ण होत आहे आणि हा असा योग या ठिकाणी जुळून आलेला आहे. आणि महाशिवरात्रीचा जो महोत्सव आहे तो साजरा होण्याच्या पाठीमागं सुद्धा सद्गुरू गोपाल काकांचा आशीर्वाद आहे. ह्या गावामध्ये पूर्वीच्या काळी महामारी आली होती आणि महामारी आल्यानंतर ती सारखी माणसं मरत होती. एक माणूस मरल्यानंतर दुसरा मरायचं. ते अशी कठीण परिस्थिती असताना खोपटे गावचे संत सद्गुरू गोपाल काका ह्या वाटेने चालले होते. कळंबुसरे ग्रामस्थांनी गोपाल काकांच्या कानावरती ही हकीकत सांगितली तेव्हा काकांनी सांगितलं की यापुढे तुमच्या गावात एकही माणूस मरणार नाही, परंतु ही शिवाचं तुम्ही महोत्सव साजरा करा. आणि तेव्हा त्या काळापासून महाशिवरात्रीचा उत्सव या मंदिरामध्ये होतो आणि याला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. अशा रीतीने हे प्राचीन मंदिर आहे. आपण सर्वांनी या मंदिरामध्ये येऊन या शिवाचं दर्शन घ्यावं. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी गौरी शंकर पूजला जातोय. हे फार आहे की या ठिकाणी गौरी, शिव आणि गणेश ह्यांचं पूजन 100 वर्षापूर्वीपासून होत आहे आणि हाच गौरा खोपटा गावी नेण्यात आलेला आहे. कळमुसऱ्यामधूनच खोपटा गावीला जो आज जो गौरा जो साजरा होतो तो या इथूनच नेण्यात येतो. त्याचप्रमाणे शंकराचा जे नृत्य आहे, जी शिवशंकराला प्रिय आहे, तो माली नृत्य या कळंबुसरे गावामध्ये आजतागायत शक्तितुलाच्या माध्यमातून तो नाचला जात आहे आणि तो त्या ठिकाणी तो उत्सव साजराही होतो. त्याचप्रमाणे शिवशंकराला आवडणारा सारीपाटाचा खेळ अजूनही नाईक कुटुंबाकडे हा सारीपाटाचा खेळ जपला जातोय आणि अजूनही खेळला जातोय. अशा प्रकारचे हे शिवपीठ असून आपण या ठिकाणी येऊन या मंदिरामध्ये कृपाप्रसाद घ्यावा असं कळंबुसरे ग्रामस्थांच्या वतीनं मी आपणास विनंती करतो.
तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आपलं आणि आता आपण डायरेक्ट संध्याकाळी येणार आहोत. आणि आता थोड्याच वेळात म्हणजे 11-12च्या दरम्यान इथे जेवण जो आपला महाप्रसाद बनवतात तो हे बघा या एरियामध्ये इथे आपला सगळा महाप्रसाद बनवला जातो. आणि इथे तुम्ही बघू शकता की हे आपल्या तपेल्या आहेत आणि भांडी वगैरे पण आहेत. हे बघा, एवढ्या मोठ्या तपेल्या आपल्याला जेवण बनवलं जातं. तर चवली फुगट ठेवलेली आहे. हे बघा, एवढे मोठे तपेलीमध्ये आपला भात आणि भाजी वगैरे बनवली जाते. तर कचरा टाळण्यासाठी हे बघा पूर्ण सगळी ताटांची व्यवस्था आहे. ताटा आणि ग्लास आहेत.
कळंबुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा हा भारी. कळंबुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी.
इथं बघू शकता हरिपाठ चालू झालेला आहे संध्याकाळच्या टाइमला.
आणि बघू शकता दुपारपासून जेवण बनवायला घेतलेलं आहे. इकडे पण भात चढवलेलं. इकडे काय काय आज प्रसाद आला, महाप्रसाद आला. बघा कोबीची भाजी आहे, मिरची, इकडे काय डाल, आणि इकडे काय चवली बटाटा, चवली बटाटा आहे. आणि इकडे पापड आहे बघा चालू आहेत. चला
आणि मित्रांनो, आता आरती झाली, त्याच्यानंतर आता महाप्रसाद.
की आपण गडबड करायची नाही.
चला, तर महाप्रसादासाठी सगळेजण बघा लाईनशीर एकदम.
की आपले जे वाढणारे आमची तरुण मंडळी आहे किंवा जे सर्व काका भगिनी वाढणारे त्यांना जागा वाढायला मिळेल.
हे बघा, महाप्रसादासाठी सगळे एकत्र लाईन मध्ये बसलेले आहेत.
आपल्याला सगळ्यांना भरपूर असं भोजन आहे, आपण व्यवस्थित घ्या आणि व्यवस्थित. माझी विनंती आहे आपल्याला की वाढणाऱ्यांना जागा द्या. तर तुम्हाला जे आहे पूर्ण जागा नसल्याशिवाय आपल्याला ताटं वाढली जाणार नाही, कारण यावर्षी ठरवलेलं आहे की तोपर्यंत आपण
प्रयास, काय बोलायचं तुला याच्यावरती?
माणसामधील बसली वाराला भरवायचं नाही रे.
सांगतोय काय, माणसा बोलू मधीन प्रॉब्लेम गंभीर आहे बोलतोय, माणसा मधीन बसलीन.
प्रॉब्लेम गंभीर आहे. आता वारणारा यो आजच्या त्यांना बोलते बोले एकच कामाचा माणूस, तो एकच कामाचा माणूस.
हा. बाकी बाकी नुसते असे शायनिंगला आलेले.
शायनिंग मारायला पाहिजे.
आपला ब्लॉग आहे का ना आजचा?
आज ब्लॉग नाही, कारण दमून आलो, चिंबोऱ्यांना गेलो.
चिंबोरे ना, चिंबोऱ्यांचा ब्लॉग बघला नसाल तर समीर पाटील या युट्यूब चॅनल बघायला भेटेल तुम्हाला.
आणि निशांत पाटीलला सगळे सपोर्ट मस्त पैकी करा आणि त्याचे 1 लाख सबस्क्राईब होऊन दे आणि त्याला सिल्वर बटन येऊन दे.
मी मधीलची बाजूला होत, तोच देवलान घेऊन येऊ काय मग? काय घेऊ काय घेऊ? गावातले सगळे तरुण मंडळी, गावातले सगळे तरुण मंडळी सगळे जेवण वाढण्यासाठी सज्ज. गावातली तरुण मंडळी जेवण वाढण्यासाठी सज्ज. आणि आमच्या गोट्यांना तुम्हाला काय बोलायचं आहे? पाऊस आलाय दमभर, आरामात इच्छे टोप उचलून घरा.
ब्रह्मकुमारी शिवकाया ब्रह्मकुमारी टाउनशिप यांचा कळंबुसरे येथील विद्यार्थ्यांसाठी
केपी काय वरण ओनली, वरण ओनली. आणि काय गलास दाल भात गलास नाही आणलास दाल नेवाला सुकी भाजी.
दाल भात, दाल भात.
तो कार्यक्रम चालू आहे विद्यार्थ्यांचा. आणि त्यानंतर
हे बघा मित्रांनो, एका पंक्तीमध्ये किती लोक बसतात जेवायला, पूर्ण एरिया भरलेला आहे. हो काय भाजी? चवळी, चवळी पद्धतशीर आहे बघा.
का हो, काय गलास नाही आणला हो भाजीला? <laughs> त्याने आणलं, पणे त्याने आणलाय. सिंगल आहे. हे बघा, याला जागा काय भेटत नाही, पण दादा नुसती ऍक्टिंग आहे जागा बघाची. हे बघा, हे बघा, जेवायला बसले सगळी मंडळी. इकडं लेडीज आणि त्या साईडला तिकडे जेंट्स बसलेले आहेत. जिची गलासा घेवायला धांदल झाली. हे बघा, 100% मॅनेजमेंट चालू आहे सध्या इकडे. ताटा बिटांची मॅनेजमेंट अण्णासांची गडबडीत आहेत सगळे जण सध्या. हे बघा, स्वीट मध्ये जिलेबी आहेत. किरण दा, काय जिलेबी आज? मीठ आहे, गोड आहे, एकदम गोड आहे. गुलाबजाम, रसगुल्ला सोडा चांगला.
महिला भगिनींना विनंती करतो की यानंतर आपल्याला ताटं घासण्यासाठी, भांडी घासण्यासाठी थोडीफार व्यवस्था तिथे करण्यात यावी. आपल्याला आपल्या सहकार्याची आम्ही अपेक्षा करीत आहोत. कळंबुसरे ग्रामस्थ मंडळ. राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण
हरे हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
Niru in the chat. Niru vlog आहे का ना आज? 100% काय दंब खाणार. लेट आलो रे, का ऑफिस चालू आहे, हल्ली अर्ध्यांची टाकून आलोय.
हरे राम हरे राम राम महादेव महादेव.
करा सुरुवात.
चला सुरुवात.
सगळ्यांनी सुरुवात करायची आहे. आपल्याला जेवढं भोजन पाहिजे तेवढं घ्या. त्याचबरोबर आपलं ताट उचलून तिथं धुण्यासाठी न्यायचं आहे. ज्या माता भगिनींना जर तिथं मदत करायची आहे त्यांनी आपण ताट धुण्यासाठी मदत करायची आहे. आपल्याला नम्रतेची.
जोशी परिवार टाकीगाव उरण यांच्याकडून त्याचबरोबर अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. ती श्री पद्माकर गरजेचं होतं, तर त्या शिवभक्तांचं आणि सर्वांचं मनापासून आभार. त्याचबरोबर दीप महोत्सवासाठी तेलाचा डबा म्हणून आपल्या गावात नेत्या सौ संगीता रवींद्र गायकवाड यांच्याकडून तेल डबा आलेला आहे. त्यांचा आम्ही ग्रामस्थ मंडळ कळंबुसरे मनापासून आभार व्यक्त करत आहोत. धन्यवाद.
भात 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 भात.
ज्याने हा कार्यक्रम आहे, पुन्हा एकदा कार्यक्रम नाही.
मित्रांनो, हे बघा मंडळी जेवायला बसलीत. हो बघा,
आपणा सर्वांचा प्रत्येक ज्याला ज्याला मदत घ्यावीशी वाटते तो मदत करतोय.
एक बघा काय
लहान प्रत्येक कोणी असेल माझ्या गावची मंडळी तिथे मदत करतो आणि अशा वेळी आमचा गाव एकत्र येतो.
कान मंत्र देतात. खरं काय चवळी ए डबा भरून पाहिजे, डबा भरून घरा पाहिजे, देशील काय? कोबी कोबी. मित्रांनो बघू शकता एकदम जेवल्यावरती एकदम शिस्तबद्ध पद्धतीने स्वतःचा ताट उचलून चाललेले आहेत मंडळी. पापड व्हेज आहे लागणारा, व्हेज आहे व्हेज, दंबर व्हेज काय बाबा बाबा हे बघ काय बोलतोय कालच तरा सर न रसगुल्ला नाही बरोबर ना, 5 न 6 बरोबर सांगलं ना, 5 न 6 सिंगल आहे. बघा दंबर गर्दी आहे, पहिली पंगत उठलेली आहे, दुसरी पंगत आहे, तरी पण बघा गर्दी का कमी होत नाही. गोड आहे, गोड आहे, मीठ बरोबर आहे, ओके. आओ घ्या हो, आओ घ्या हो, काय नाही गोड आहे बरोबर, मीठ बीट बरोबर आहे, ऑल ओके.
श्रावणी सोमवारचा पहिला सोमवार आणि 25 किलो डाल तसेच 5 किलो मूग डाल आणि 30 किलो चवली आणि 30 किलो बटाटे आणि 30 किलो वांगी आणि जवळजवळ 120 किलो तांदूळ हा महाप्रसाद बनवण्यात आलेला आहे. तरी कोबीचीच भाजी जवळजवळ 110 किलो होती, म्हणजे चणा डाल पकडून तरी हा महाप्रसाद आम्ही बनवलेला आहे. आम्ही 2 वाजल्यापासून महाप्रसाद बनवण्याची तयारीला लागलेलो. जेवणासाठी मेनू 2 भाज्या, पापड, लोणचं, डाल आणि भात.
तरी आमच्या या ग्रामस्थांकडून जे काय आमची सेवा झाली ती भगवंताच्या चरणी अर्पण करून आम्ही समक्ष आहोत.
तर मित्रांनो, अशी पूर्ण सकाळपासून गडबड चाललेली असते, पूर्ण जेवण बनवण्याची प्रक्रिया इथे चालू असते दुपारीपासून. आणि बॅक साईडला जर तुम्ही बघाल तर इकडे आपले पाण्याचे तपेले वगैरे गरम करत ठेवलेले आहेत, कारण जर म्हणजे अंदाज असतोय की बाबा एवढा एवढा भात संपेल, जर भात जास्त लागला तर पटकन घाई नको व्हायला, त्याच्यासाठी ते ऑलरेडी पाणी तापून ठेवतात. म्हणजे फक्त त्याच्यात भात त्याच्यात ऍड केला की तो भात लगेच शिजतो, 5 ते 10 मिनिटात तो लगेच शिजतो. म्हणजे कसं होतं, जर गर्दी जास्त वाढली तर मग जास्त खोळंबा नको व्हायला वेळेचा, त्याच्यासाठी ते पहिलं पाणी तापून ठेवतात आणि मग रेडी करतात. बाकी त्यांचा भाजीचा वगैरे एकदम भाजी शेवटपर्यंत राहते, त्याच्यात काय वादच नाही. तुम्ही पण नक्कीच या इकडे भेट द्या आणि महाप्रसादाचा पण लाभ घ्या आणि दर्शन घ्या. चला, हे बघा कोबीची भाजी.
हा मेनू आहे.
मेनू आजचा
दरवेळी श्रावणी सोमवारचा हा मेनू आहे.
काय काय असतं जेवायला आपल्याकडे?
हे याच्यामध्ये कोबीची भाजी, वांगा, बटाटा, चवळी वगैरे, लोणचं, पापड, अनेक असे गोडधोड पदार्थाचा हा सेवन केला जातो या श्रावणी सोमवारामध्ये. श्रावणाचे सोमवार असल्यामुळे सर्व गावातील अंदाजे कमीत कमी 2,000 ते 2,500 लोक इथून महाप्रसादाचा सेवन करून घेऊन जातात.
प्रसादाचा लाभ घेतात.
असं
डाल आणि कोबीची भाजी दोन्ही एकदाच वाढणार काय मामा? काय वरण?
काय वरण, भाजी, भात सर्व.
वरण. आणि मित्रांनो, ह्यांना अंदाज बघा, बरोबर अंदाज असतो, त्याच्यामुळे बरोबर डाल वगैरे बनवून ठेवतात. तपेली चढवलेली.
तर परत नको हे करा.
आणि निखिलदा काय, निखिलदा काय वाटतस? चवळीची भाजी बघा पद्धतशीर. हे बघा, तिसरी पंगत जवळजवळ बसलेले, तरी पण गर्दी का कमी होत नाही, भरपूर गर्दी. ए जे बसलेला इकडं सिद्धू बघा का ती ताटा जेवलाय, 3 ताटा जेवलाय. काय मयूरदा, चवळी चवळी दंबर खाणार. 3 ताटा जेवलास? 3 ताटा आहे बघा, 4 ताटा कहर केला कहर. हे बघा मंडळी सगळी दंब खाणार. हे बघा हर्षद दादा, कळमुसरे गावचा सतीश, कळमुसऱ्या गावातला सतीश जेवायला बसलाय. हा पद्धतशीर जेवलास? अजून नाही. हे बघा भात वाढते परत <laughs> गाम आहे असं. चला, हे जे काय एके आला त्याला कॉट केला पहिलाच. सेलूदा काय दंब खाणार? दंब खाणार तर उद्या जिमला जाणार काय? जाणार 100%.
आणि बघा जोडी बरोबर आहे. तसंच माहितीये का, यावंच लागतंय. बघा स्लाबचा घर बांधायला घेतलंय, हे बघा स्लाबचा घर बांधायला घेतलाय डायरेक्ट. पूर्ण बघा मस्तपैकी महाप्रसादाला बसलेलो आहे. भात, डाळ, पापड, कोबीची भाजी, चवळीची भाजी आणि लोणचा. चला जेवायला या. तर मित्रांनो असा होता श्रावणी सोमवारातला पहिला सोमवार. तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडले असेल, तुम्ही बघितलं असेल त्याच्यामध्ये की गावातले पूर्ण सगळे गावकरी एकत्र येतात आणि भाजी कापण्यापासून, जेवण बनवण्यापासून, जेवण वाढण्यापर्यंत, ते पण नाही तर ताट धुण्यापर्यंत पण एवढी सगळी सहकार्य करतात. त्याच्यामुळे आपला श्रावणी सोमवाराचा म्हणजे जो बोलतो श्रावणी सोमवार वर्षानुवर्ष एक म्हणजे अजून चांगला होत चाललाय आणि अजून चांगल्या म्हणजे वाढत चाललाय, चांगल्यारीत्या वाढत चाललाय. तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला पहिला लाईक करा, चॅनलला नवीन असाल आणि अशा नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, येतो.